तुलसी श्री सखी शिवे पापहारिणी पुण्यदे नमस्ते नारदनुते नमो नारायणी प्रिये. आपल्यापैकी बहुतेक सर्वांची सुरुवात या श्लोकाने होते. आपल्या पूर्वजांनी आपली संस्कृती, आपले आरोग्य आणि विज्ञान यांची खूप छान प्रकारे आपल्याला सांगड घालून दिलेली आहे. नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशीचे आरोग्यदायी असे अद्भुत फायदे पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Brahmavaivarta पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य मानले गेले आहे. आपल्या दारातील तुळस नकारात्मक ऊर्जेचा नाश करते. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीला सुख समृद्धीची प्राप्ती होते. आपल्या प्रत्येकाच्या दारात तुस तुळस असायलाच हवी, कारण तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे. तुळशीमुळे आपल्या घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळस अनेक आजारांवर गुणकारी आहे. आयुर्वेदात तर तुळशीला अत्यंत फायदेशीर आणि गुणकारी मानले गेले आहे. तुळशीमध्ये अँटीबायोटिक, अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल आणि अँटी कार्सिनोजेनिक गुणधर्म असतात. आरोग्याच्या अनेक समस्या दूर करण्यासाठी तुळस कार्य करते, जसे की ताप व सर्दी. तुळशीची पाने पाण्यात उकळून घ्यावी, यामुळे ताप व सर्दी बरी होते. पोटात दुखत असल्यास एक चमचा तुळशीच्या पानाचा रस व एक चमचा आल्याचा रस घेतल्यास पोटदुखीवर आराम मिळतो. त्वचेसाठी देखील तुळशीची पाने खूप उपयुक्त आहेत. चेहऱ्यावर का डाग असल्यास पाने हातावर बारीक करून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील डाग कमी होतात. तुळशीचे दाहक विरोधी गुणधर्म व्हायरल, बॅक्टेरिया आणि बुरशीजन्य संसर्ग रोखतात. तुळस तणाव कमी करते. तुळस एक नैसर्गिक माउथ फ्रेशनर आहे. तुळशीचा तुळशीच्या अनेक चयापचय प्रक्रियांवर समा सकारात्मक प्रभाव पडतो. तुळशीची पाने नियमित खाल्ल्याने शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते. तुळशीच्या पानांचे सेवन केल्यास पाचनक्रिया सुधारते, पचनसंस्था निरोगी राहण्यास मदत होते.
तुळशीच्या पानांमध्ये पोटॅशियम व फॅलेट हे पोषक तत्वे असतात, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. रिकाम्या पोटी तुळशीची पाने खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते. तुळशीच्या बिया देखील खूप फायदेशीर आहेत. या बियांमध्ये कफ, वातदोष कमी करणारे, पचनशक्ती आणि भूक वाढवणारे गुणधर्म आहेत. तुळशीच्या बिया सेवनाने रक्त शुद्ध होते. दातदुखीपासून आराम मिळण्यासाठी काळी मिरी आणि तुळशीच्या पानांची गोळी बनवून दाताखाली ठेवल्याने दातदुखीपासून आराम मिळतो. तुळशीची पाने रात्रभर पाण्यात ठेवून सकाळी या पाण्याने डोळे धुवा. डोळ्यांच्या दुखण्यापासून आराम मिळण्यास मदत होते. रोज चार पाच तुळशीची पाने खा पाण्यासोबत गिळून खावीत. यामुळे मेंदूची कार्यक्षमता वाढते आणि स्मरणशक्ती तीक्ष्ण होते. अशा औषधी गुणधर्मांनी युक्त असलेल्या तुळशीला प्रत्येकाने दारात लावायलाच हवे.